समाजकामासाठी समाज संघटन करणाऱ्या सावता परिषदच्या अहिल्यानगर उत्तर जिल्हा कार्य अध्यक्षपदी राहता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथील तरुण सामाजिक कार्यकर्ते अमोल चांगदेव गाडेकर यांची नुकतीच त्यांच्या कामाची दखल घेऊन निवड करण्यात आली. तसे नियुक्तीपत्र सावता परिषदेचे अध्यक्ष कल्याणराव आखाडे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. त्यांच्या निवडीमुळे नगर जिल्ह्यात माळी समाजात समाधानाचे वातावरण पसरले आहे. यावेळी प्रदेश प्रभारी मयूर वैद्य, प्रदेशाध्यक्ष गणेश दळवी, कार्याध्यक्ष संतोष राजगुरू, पांडुरंग कोठाळे, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गाडेकर, स्वप्नील कोदरे, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष मनीषा सोनमळी, संगीता पुणे आदींसह महाराष्ट्रातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आयोजित सावता परिषदेत विविध विषयावर विचारमंथन करून समाज संघटन करून समाजाची एक संघपणे बांधणी करून समाजातील विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी चर्चा करण्यात आली. नियुक्तीबद्दल बोलताना अमोल गाडेकर म्हणाले की, सावता परिषदेच्या प्रदेश कार्यकारिणीने मला माझ्या कामाची दखल घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील उत्तर नगर जिल्ह्याच्या कार्याध्यक्षपदाची संधी देऊन जो विश्वास व्यक्त केला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे काम करू, असं सांगत सावता परिषदेचा विस्तार उत्तर नगर जिल्ह्यात करण्यासाठी काम करणार असल्याचे अमोल गाडेकर यांनी यावेळी सांगितले. त्यांच्या निवडीबद्दल अहिल्यानगर जिल्ह्यातील पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी समाधान व्यक्त केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.